Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. क्रीडेमुळे घडते व्यक्तिमत्व. श्री नाकोडा हिंदी विद्यामंदिर एवं हायस्कूलमध्ये मोफत हॉकी प्रशिक्षणाचा उत्साही शुभारंभ. इचलकरंजी. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासात शिक्षणाबरोबरच क्रीडेलाही तितकेच महत्त्व आहे. या विचाराला प्रत्यक्ष कृतीची जोड देत श्री नाकोडा एज्युकेशन सोसायटी संचलित श्री नाकोडा हिंदी विद्यामंदिर एवं हायस्कूल येथील विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र स्पोर्ट्स हॉकी क्लब यांच्या वतीने आयोजित मोफत हॉकी प्रशिक्षण उद्घाटन समारंभ देशभक्त बाबासाहेब खंजिरे हॉकी मैदानावर नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. मैदानावर विद्यार्थ्यांच्या टाळ्यांचा गजर, क्रीडाप्रेमींची उपस्थिती आणि प्रेरणादायी वातावरण यामुळे कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने क्रीडा सोहळ्याचे स्वरूप प्राप्त झाले. या समारंभास नगरसेविका सौ ध्रुवती दळवाई वहिनी, नगरसेवक श्री संतोष शेळके, इचलकरंजी महानगरपालिकेचे क्रीडा अधिकारी श्री सूर्यकांत शेट्टी, सामाजिक कार्यकर्ते श्री प्रशांत नवनाळे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष श्री सुरेशजी ललवानी होते. कार्यक्रमाची सुरुवात हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून क्रीडा वृत्तीपूर्ण वातावरणात झाली. प्रारंभी शाळेचे मुख्याध्यापक व्ही. ह. सपाटे सर यांनी स्वागत व प्रास्ताविक करत विद्यार्थ्यांच्या आयुष्यात खेळाचे महत्त्व अधोरेखित केले. त्यानंतर श्री विजय पाटील यांनी प्रशिक्षणाचे स्वरूप, उद्दिष्टे आणि हॉकीमुळे विकसित होणारे शारीरिक, मानसिक गुण यांची प्रभावी मांडणी केली. याप्रसंगी संस्थेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा वृक्षारोप देऊन सन्मान करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते मैदानाचे पूजनही करण्यात आले. श्री नाकोडा एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष श्री महावीरजी जैन, संचालक श्री प्रकाश तातेड, श्री दिनेश कुमार मालू, श्री कमलेश कानुगा, श्री शंकेश कुमार ललवानी, श्री राजेश कुमार जैन, श्री श्रीपाल कुमार चौधरी तसेच मुख्याध्यापिका सौ एस. जी. काटे मॅडम यांच्यासह संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र स्पोर्ट्स हॉकी क्लब इचलकरंजी शाखेचे पदाधिकारी व सदस्य तसेच विविध शाळा व डीकेटीईचे शालेय हॉकीपटूही मोठ्या संख्येने सहभागी झाले. राजू बोरगावे, अरुण मनोळे, सुहास पाटील, अयूब शिरगावे, जैरुद्दीन पटेल, अनिल बेळेकर, उदय मेटे, नितीन डांबाळ, प्रथमेश गायकवाड, आलोक शिवतेज, मनसूर आदी क्रीडाप्रेमींची उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना खेळ म्हणजे केवळ जिंकणे हरणे नव्हे, तो शिस्त, संघभावना, आत्मविश्वास आणि नेतृत्व घडवणारा जीवनाचा सर्वोत्तम गुरु आहे, असे सांगितले. तसेच इचलकरंजी महानगरपालिकेच्या माध्यमातून हॉकी खेळासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य देण्याची ग्वाहीही त्यांनी दिली. अध्यक्षीय भाषणात श्री सुरेशकुमार ललवानी यांनी संस्थेची शैक्षणिक व क्रीडाविषयक वाटचाल मांडत विद्यार्थ्यांना राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवण्याचा संकल्प व्यक्त केला.
कार्यक्रमास विद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्साह, प्रेरणा आणि क्रीडाभिमान यांचा संगम घडवणारा हा सोहळा विद्यार्थ्यांच्या क्रीडा प्रवासाची नवी सुरुवात ठरला. हॉकीच्या काठीसह त्यांच्या हातात आता स्वप्नांचेही बळ आले आहे आणि कदाचित या मैदानावरूनच उद्याचे नामांकित खेळाडू घडतील अशी आशा प्रत्येकाच्या मनात रुजली. न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह.
अपने से पीछे कई सेठ आए, कई राजा महाराजा आए, वो अपने जीवन जी के चले गए, लेकिन उनको कितने लोग याद रखते हैं? जो बहुत ही शिवाजी महाराज जैसे किसी ने, मतलब एक बात है कि कोई राजा रूल करके गया है वो याद रहेगा, बाकी कोई याद नहीं रहेगा. लेकिन आपको आज भी पूछा जाए बच्चों को, बल्ब किसने बनाया आपको याद होगा, ट्रेन किसने बनाया याद होगा, एरोप्लेन किसने बनाया याद होगा, या राष्ट्रगान किसने गाया और किसने बनाया आपको याद होगा. तो मेरा इतना ही आपको कहना है, आप ऐसे एक इंसान बनो. भारत देश में आपका जन्म हुआ है, आपका जन्म को सार्थक करो, अपना शरीर को अच्छा बनाओ, आप पढ़ाई में अव्वल हो, कुछ बनने की कसम खाओ. आज का बच्चा कल का भविष्य करके कहते हैं.
आहे. त्याबद्दल मी प्रथमतः श्री नाकोडा एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं त्यांचे हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं इचलकरंजी नगरीमध्ये वास्तविक महिने आपला सर्वांचा सत्कार शाळेमध्ये घ्यायचा आमचा एक <laughs> मानस होता की आपल्या सर्व भागातल्या नगरसेवकांचा आणि एक आपल्याला या ठिकाणी एक सुवर्णयोगच या ठिकाणी उपलब्ध झाला आणि मना नाकोडा एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं या ठिकाणी आपल्या या प्रभागामधून नवनियुक्त निवडून आलेले आणि माझ्या माहितीप्रमाणे आता सर्वात जास्त सलग 4 वेळा निवडून येण्याचा बहुमान हा दळवाई वहिनींच्याच खात्यावरती जातोय. आज सर्वात सिनियर नगरसेविका म्हणून त्या आहेत. त्याच पद्धतीनं या ठिकाणी माननीय नगरसेवक संतोष शेळके साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय प्रशांत नवनाळे साहेब आहेत. आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करणारे माननीय सूर्यकांत शेट्टी साहेब जे क्रीडा अधिकारी आहेत इचलकरंजी महानगरपालिकेचे. त्याच पद्धतीनं आमच्या नाकोडा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्रीमान सुरेशजी ललवानी, श्री महावीरजी जैन तथा आमचे सर्व संचालक मंडळ, आमच्या नाकोडा हिंदी विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका काटे मॅडम, आपणा सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचा आपण या ठिकाणी सत्कार घेतो आहोत. त्याच पद्धती
की ज्या पद्धतीनं ते आता ते सांगताना थोडं भावनाविवश झाले, कारण माणूस भावनाविवश ज्या ज्या वेळेला होतो ज्याच्या मनामध्ये कुठलाही स्वार्थ नसतो आणि एक निस्वार्थ भावनेने एखादं काम जर हातात घेत असेल आणि ते पराकाष्ठाला जात असेल तर त्याच्या पाठीमागची भावना या ठिकाणी सुरेशजींच्या चेहऱ्यावरती या ठिकाणी दिसून आली.
त्याचबरोबर महावीर जैन असेल, माझा वर्ग मित्र आहे. ही सगळी व्यापारी लोक आहेत. या व्यापारी लोकांचं जे स्थिर स्थावर झाल्यानंतर आपल्या समाजामध्ये आपण कुठल्या तरी समाजाचं देणं लागतो, आपल्या हातातनं एक काहीतरी पुण्य काम व्हावं या उद्देशानं ही सगळी जैन समाजातली असणारी एक घटक, एक समाज आपल्यासारख्या शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुलांसाठी काही ना काहीतरी त्यांच्या जीवनामध्ये प्रकाशमान करण्याच्या संधी शोधत असताना अशा पद्धतीचं नाकोडा एज्युकेशन सोसायटी या ठिकाणी स्थापन केली आणि त्याबद्दल त्यांना मी सर्वप्रथम धन्यवाद देतो की त्यांच्या इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जे काही त्यांच्या शाळेच्या एज्युकेशनसाठी लागणारी मदत असेल किंवा जे काही लागणारं आर्थिक बळ असेल, एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून संतोष शेळके आणि संतोष शेळके युवा शक्तीच्या माध्यमातून मी तुम्हाला या ठिकाणी मदत करण्याची ग्वाही देतो.
सगळ्यात आधी आमचं या नगरसेवकांचं, संतोष शेळके असू देत, नवनाळे असू देत आणि नगरपालिकेचे क्रीडा अधिकारी असू देत, की आमचं भाग्य समजतो की आम्ही देशाचा आपल्या राष्ट्रीय खेळ हॉकी आहे आणि त्याच्या प्रशिक्षणाच्या उद्घाटनाला आम्हाला बोलवले. त्यामुळं महाराष्ट्र स्पोर्ट्स क्लबचे पदाधिकारी आणि नाकोडा विद्या मंदिरचे सगळे मुख्याध्यापक असू दे, त्यांचं संचालक मंडळ असू दे, त्यांचा आधी आभार मानते मी की या चांगल्या प्रसंगी आमचा सत्कार ठेवला, त्यामुळे त्यांचा आभारी आहे. विजय पाटील सरांचं सगळ्यात जास्त आभार मानेन की त्यांची तळमळ जास्त आहे हॉकी खेळासाठी. म्हणजे मी बघत आले 2-3 वेळाला त्यांच्यासोबत मी मैदानावर पण भेट दिलेली होती आणि सरांना लक्षात नसेल, आपण खासदार राजू शेट्टी असताना त्यावेळेला पण आपण प्रस्ताव दिला होता, पण इच्छाशक्ती कमी पडली का तांत्रिक अडचणी आल्या ते सरांना माहिती. पण आता सर रिटायर झालेत आणि 100% वेळ आपल्याला हॉकी खेळासाठी देणार आहेत. आणि आम्ही हे 4 नगरसेवक आणि संतोष शेळके आणि क्रीडाधिकारी हे सगळेच युवक वर्ग लागले, त्यामुळे आत्ता प्रयत्न कमी पडणार नाहीत आणि येणाऱ्या काळात आपल्या हे मैदान आमच्या भागातलं राष्ट्रीय लेवलला कसं जाईल, इथं आमच्या इथं खेळाच्या स्पर्धा कशा भरल्या जातील याकडे आम्ही प्रामुख्यानं लक्ष देऊ. आणि तुमचं आणि आमचं दोघांचे प्रयत्न जर झाले तडजोड होऊन तर नक्कीच आपल्या इचलकरंजीच्या वैभवात भर पडेल आणि देशभक्त बाबासाहेब खंजिरे या नावाला सार्थ असं हॉकी मैदान इथं उभं राहील. आणि महापौर सुद्धा खेळाडू आहेत, इथं बसलेले सुद्धा सगळे युवक वर्ग आहेत, यांच्या वतीनं मी शब्द देते की 100% आपल्याला काम हे करून घ्यायचं आहे. आत्ता शेटे साहेबांनी सांगितलं की नगरोत्थानमधनं आपल्याला एक निधी मंजूर होतोय. तो निधी कसा आपल्याला 1 कोटीचा निधी आहे, महानगरपालिका झाल्यामुळं तो निधी वाढलेला आहे. ज्या वेळेला आपण कंपाऊंडचं हे करत होतो त्यावेळेला आपल्याला कमी पडलं की समोरचंच तेवढं झालं, पण आत्ता निधी कमी पडणार नाही महानगरपालिका झाल्यामुळं. सगळेच आणि सगळ्या इथं <clears throat> हा निधी आणून आपण ग्राउंड तर सुशोभित करूच, पण ह्याच्या उपर जाऊन सांगते की आता तुम्ही जसं रनिंगला मुलींना जरा जसं परमिशन दिलंय तसं या भागातली मागणी आहे महिलांची वॉकिंग ट्रॅक सकाळी सकाळी महिलाच महिलाच फिरतील आणि योगासनं हे सुद्धा खेळाशी संबंधित आहे. त्या संबंधी आपण काय ठराव करता येईल तोही करून घेऊ काउन्सिलच्या माध्यमातून, ही आमची मागणी राहील. आणि इथं बसलेल्या सगळ्या मुलांना माझी विनंती आहे की हे सर आपल्याला एकही रुपया न घेता प्रशिक्षण द्यायला लागलेत. तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही जर ग्राउंडवर आलात तुमची तब्येत तर चांगली राहणारच आहे, आरोग्य तर चांगलं राहणारच आहे, पण शिक्षणाबरोबर एक खेळ एक आवड म्हणून न करता त्यात कसं करिअर करता येईल त्या संदर्भात सगळी माहिती आम्ही पण देऊ, सर पण देत आहेत. आणि तिथनं पुढं तुमचं जे खेळातलं करिअर आहे, तुम्हाला माहीत नसेल खेलो इंडियाच्या माध्यमातून अनेक योजना खेळाडूंच्यासाठी आहेत, अनेक योजना. आज क्लास 1 क्लास 2च्या पोस्ट सुद्धा आपल्या खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळत आहेत. इचलकरंजीत बरेचसे असे अधिकारी खेळाच्या माध्यमातून झाले आहेत. आणि आत्ता हे जे प्रशिक्षण चालू होणार आहे ते मला असं खात्रीने वाटते की हॉकी खेळातनं सुद्धा आपले अधिकारी तिथं वरती जातील विजय पाटील सरांच्या माध्यमातून, अशी अपेक्षा करते. आणि मुलांना जास्त जास्त वेळ न घेता मला इथं बोलवल्याबद्दल सगळ्या स्टाफचं मी आभारी मानते. या ग्राउंडबद्दल जो काही प्रश्न असेल, जिथं कुठं प्रयत्न करायला लागतील ते आम्ही चारी नगरसेवक कधीही कुठेही बोलवा, आम्ही तयार असू आणि नक्कीच हॉकी मैदान एक चांगलं नावारूपाला आणू अशी मी.